लागलो सर शाळेत, पण इतकं बोगस कार्यक्रम आहे, म्हणजे इतकं बोगस, म्हणजे नोकरी आहे पण पोट्टे इतके बोगस आहेत, कधीच येत नाही, काही नाही, काही नाही. आता इतका वेळ झाला, अजून एकही पोट्टा आलेला नाही. अरे अरे.
छडी लागे छम छम, विद्या येई घम घम, छम छम छम, छम छम छम, ए छम छम करता है ये नशीला बदन. ए, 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 ओ छम छम, ए छम अ.
तिकडे छमछम छमछम करता, छमछम करता, काय नशिला बदन, काय छमछम करता? अभि शाळेत आलाय ना तू, का बारमध्ये आलाय का?
नाही नाही सर, नाही सर, नाही सर.
आ? तू एकटाच कस काय रे विद्यार्थी?
तुमच्यासाठी सर.
म्हणजे?
मी जर शाळेत आलो ना तर शाळा बंद होईल, तुमची नोकरी जाईल.
अरे देवा, धन्यवाद, thank you, thank you, thank you. आणि हे काय आहे बाबा, इतका उशीर का आला तुला?
अहो सर, काय झालं, मी येत होतो इथं शाळेमध्ये, त्या एका माणसाची 500 रुपयाची नोट हरवली होती.
हा मग हा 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 मग
अर्धा तास झाला शोधत होता, नाही मिळाली.
हा
एक तास झाला शोधत होता, नाही मिळाली.
हा.
शेवटी कंटाळून निघून गेला तो.
नाही, माझा प्रश्नच समजला नाही तुला बेटा. त्याच्याबद्दल नाही विचारते, तू का शाळेत उशीर आला ते सांग.
कारण मी त्या नोटीवर उभा होतो ना.
नालायक धंदे, नालायक धंदे भरलेले आहेत सगळे. आ हे बघ बाबू, लक्षात ठेव, जरा नीट वाग.
हा,
हा, आज शाळा तपासायला येणार आहे.
का शाळा आजारी आहे?
अबे शाळा आजारी नाही, तू आजारी आहे. शाळा तपासायला बाई येणार आहे, बाई.
कडक आहेत शिस्तीला, कडक आहेत का?
ए? मग असं बोल ना, कडक आहे कडक आहे असं काय म्हणतो? शिस्तीला कडक आहे का असं विचारायचं.
हो, अच्छा अच्छा, हा
हा हे बघ, माझी इज्जत राख. हा, सगळ्या प्रश्नाची उत्तरं दे, नाही तर हे नोकरी आहे ती चालली जाईल.
हा सर, बघ,
हा, मला काय प्रॉब्लेम नाही आहे म्हणा तसा, सासवडमध्ये भेटेल मला नोकरी काहीतरी, पण तू इज्जत घालू नको.
अच्छा, हो हो हो,
हा, इकडे तुझी सगळी तयारी करून घेतो मी.
हां.
हे काय कपडे घालून आला तू आज रे? शाळेचा गणवेश कुठे?
आज बड्डे आहे ना.
ओ, happy birthday to you.
माझा नाही, माझ्या बापाचा आहे.
मग तू काय हे कपडे घालून आला?
अहो त्याचा झाला नसता तर माझा झाला असता का?
काय लॉजिक आहे, काय लॉजिक आहे नालायकाचं. हा, ऐक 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 ऐक, मला मला डोक्याला टेन्शन घेऊ नको.
काय नाही,
हा, प्रश्न, सगळ्या प्रश्नाची तयारी करून घेतो. हा चल मला सांग,
हां सर, मला पण थोडी घ्या.
काय घोटतोय मी, घोटतोय मी?
ते असं करू, मग असं करू नका ना.
हा, अरे हे असे पद्धत आहे शिक्षकाची अशी. इकडे जाऊ दे, असं करतच नाही.
अच्छा अच्छा,
मला सांग, औरंगजेबाला किती बायका होत्या?
हां, कोणला?
कोणला कोणला? औरंगजेब, औरंगजेबाला किती बायका होत्या? औरंगजेब कशाचा माहिती आहे का?
अरे माहिती जीवशास्त्रात
कशात?
जीवशास्त्रात औरंगजेब तुझ्या बापान नेऊन ठेवला होता औरंगजेब? अरे इतिहास, इतिहास.
<laughs>
का हसला बेटा?
अहो, तुम्ही बोलला ना इतिहास.
इथं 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 इतिहास नाही रे, इतिहास नाही रे, इतिहास, इतिहास हा विषय आहे, त्याच्यात औरंगजेब आहे.
मग अच्छा, हा हा.
इकडे पटकन. चल बोल, औरंगजेबाला किती बायका होत्या?
थांबा, औरंगजेब, थांबा ना जरा.
चल बोल पटकन, किती बायका होत्या?
औरंगजेब, अहो थांबा ना, तो काय शेजार राहतो का माझ्या?
अरे बोल ना पटकन.
कडी वाजवली, किती बायका तुला, असं आहे का ते?
हं?
कसं आहे ना सर, दुसऱ्याच्या पर्सनल मॅटरमध्ये आपण लक्ष नाही घालायचं.
हा?
तुमचं आपटे मॅडम बरोबर लपडे, मी काय बोलतो?
<laughs> अबे हो, हो नालायका, नोकरी घालवशील, असं काय बोलू नको.
सॉरी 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 सॉरी. नाही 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 नाही.
हा, असं काय बोलू नको.
हां
अरे इतिहास, इतिहास विषयात औरंगजेब होता. ठीक आहे, जाऊ दे, मरू दे.
हां हां हां
तिचं काय तर मला ना डोकं चालून नाही राहिलं आज. आज आहे ना बाई येणार आहेत ना.
हां.
हा व्याकरण माहिती आहे तुला?
व्याकरण, हा, ते तर रोजच आहे.
व्याकरण रोजचं कसं काय असतं?
मग चार झाले ना, चार का पोलीस आले की रन, व्याकरण व्याकरण.
हा हा हा. अरे ते व्याकरण नाही रे, व्याकरण कर्ता कर्म क्रियापद असं असतं ते.
मग असं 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 असतं.
हा हा, इकडे तुला मी एक वाक्य सांगतो, त्याचं व्याकरण सांगायचं.
हां हां.
हा, संगीता
आली कुठे
काय?
संगीता?
अबे अरे वाक्य सांगतोय ते ऐक पहिले.
अच्छा, एक्झाम्पल. हां
संगीता रस्त्याने जात होती, ती अचानक थांबली, तिने मागे वळून बघितलं, या संगीता कोण आहे?
हा,
बापरे, इंग्लिशमध्येच बोललो मी जसं काय. संगीता रस्त्याने जात होती, ती अचानक थांबली, तिने मागे वळून बघितलं, यात संगीता कोण आहे? अरे हिब्रो भाषेत बोलतो का मी? मराठीत बोलतो ना.
मला नाही कळत आहे.
ऐक नीट, ऐक नीट, ऐक, माझ्याकडे बघ.
हां हां.
मी संगीता आहे, ओके?
<laughs> नाही सर. संगीता, तुझ्या अप्पर लिप केवढी किती वाढले. I I I I, असं कसं दिसतं ती?
अरे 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 नालायका, संगीत म्हणजे समज रे, समज मी संगीता, समज मी संगीता आहे.
अच्छा, समजायचं. ओके ओके ओके.
हे बघ, नीट लक्ष दे.
हा.
संगीता रस्त्याने जात होती, ती अचानक थांबली, तिने मागे वळून बघितलं, या संगीता कोण आहे?
ॲटम आहे. मग सरळ जा ना, कशाला अशी मागवून कशाला बघते? जा ना घरी. इथं काही गरज आहे का मागवून बघा?
अरे ना,
जा आपल्या आपल्या घरी. का वा रे वा, मागवून बघती.
अरे आयटम नाही रे, याच्यामध्ये संगीता करताय, करता करता.
संगीता कोण आहे? मग मी तिला धरताय धरता.
नोकरी घालवशील तू असं काय. ऐकून घे. हा, ते मॅडम केव्हा पण येतील. हा हा, अरे मॅडम आले.
मॅडम आले.
हो.
नमस्कार.
<laughs> नमस्कार नमस्कार मॅडम.
काय म्हणताय सर? वा वा वा.
<laughs> सगळी सगळी तयारी झाली.
काय झाली का मुलांची सगळी तयारी? वा.
आज काय झालं मॅडम, एकच मुलगा आला, सासवडमध्ये कार्यक्रम होता ना, तिकडे गेले सगळे पोरं.
हा. अच्छा.
म्हणजे खूप पोरं आहेत म्हणा, असं मी माझ्या मनातच म्हणतो.
वा वा. हा, हरकत नाही.
विचारा ना मॅडम तुम्ही ना मॅडम, आज पोरांना काही विचारा, माझी नोकरी गेलीच म्हणून समजा.
काय?
आज गेली.
गोट्याच.
हा.
आणि मित्र?
मित्र म्हणतात ए गोट्या आहे आहेस ना घरी, ये ना खाली.
ए बाबा.
हा.
असं ऐका ना तुम्ही ऐकत.
हा, ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही. तर गोट्या, आज मी तुझी तोंडी परीक्षा घेणार आहे.
हा, वा, Surprise test मला लय आवडती.
Surprise test. हां
हा?
नाही नाही, घ्या ना तुम्ही परीक्षा घ्या.
हा, हा.
हां.
विचारा मॅडम तुम्ही.
तर तू युनिफॉर्म नाही घातलास
सांगू,
सांग.
काय?
आज बड्डे बाई,
अरे वा, happy birthday.
I love you.
ए,
हा?
हे काय बोलतोय हा?
काय?
नाही, मी हॅपी बर्थडे म्हणलं, तुम्ही काय ऐकलं?
I love you.
Same to you.
ए,
अ? हा.
काय काय चाललंय हे? हा असं कसं बोलतोय माझ्याशी?
सरच बोलले सांग म्हणून, मी तर काय मनात पण नाही.
काय माहित? मॅडम, विचारा मॅडम तुम्ही.
ठीक आहे, ठीक आहे, असू दे.
रप रप.
हे बघ, टेन्शननी असं एकदम घाबरून जायचं नाही. हा, शांतपणे उत्तरं द्यायची.
हा हा.
हो हो,
ठीक आहे. सगळ्यात पहिला प्रश्न, एकदम सोपा विषय, इंग्रजी. हा,
सोपा सोपा आहे त्याला.
एकदम सोपं. हा, तर आता मी तुला एक वाक्य देणार मराठीमध्ये,
त्याला खूप
हा,
ते इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं.
अच्छा,
ठीक आहे. वाक्य असं आहे, त्यानं त्याचं काम केलं.
जाऊ दे ना, केलंय तर कशाला आपण कशाला टेन्शन, झालंय ना काम. <laughs> सर कसं विचार.
वाक्य सांग.
उदाहरण देते मी, उदाहरण.
अच्छा, एक्झाम्पल.
हा, त्यानं त्याचं काम केलं.
हा, एक्झाम्पल. हा
त्यानं तिचं काम काय वाक्य, काय वाक्य त्याचं
अरे काय, ऐक ना नीट ऐकू. त्यानं त्याचं त्याचं हा,
हा, हिमसेल्फ.
म्हणजे हे स्वतःच, हा
हा हा,
थांबा ना.
स्वतःच स्वतःच. आता आता विचारा.
हा, त्यानं त्याचं काम केलं.
He has done his work.
हा हा, शाबास.
Not bad, not bad, very good,
हा हा, वा,
हा हा.
very good.
पुढे काय, पुढे काय?
हा, पुढे. आणि मग तो करतच गेला, करतच गेला, करतच गेला.
डन डना डन डन, हा ए डन डना डन डन डना डन डन डना डन डन डन, ए डा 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 डा, ए हे डा डा.
दंडन, दंडना दंड असं कुठे इंग्लिश? ए ए शो.
फालतूपणा करू नको, नोकरी जाईल माझी. <laughs> ते काय झालं मॅडम, मी शाळेत ना असं खेळीमेळीचं वातावरण ठेवलेलं आहे, त्यामुळे मुलांना असं प्रोत्साहन मिळते शिक्षणाला.
हा, असू दे, असू दे,
इतकं मारीला मॅडम गेल्यावर लक्षात ठेवा. विचारा मॅडम, तुम्ही विचारा मॅडम.
असू दे, असू दे, मुलं आहे तो, हरकत नाही, हरकत नाही.
हो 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 हो.
बाळा, टेन्शन घेऊ नको, शांतपणे अभ्यास केलायस ना, शांतपणे उत्तर दे.
हो हो हो,
ठीक आहे, हरकत नाही चुकलं तर.
हा.
दुसरा प्रश्न, सगळ्यांच्या आवडीचा विषय, गणित. सांग.
शांतता पसरली एकदम.
सगळ्यांच्याच आवडीचा आहे ना गणित, म्हणून ती शांतता आहे.
आवडीचा विषय आहे ना म्हणून. सांग आता, 21 भागिले 7 किती?
एवढे
हे एवढे काय
एवढं पाडा बोलू, 21चा बोलू.
पाडे येतात डायरेक्ट?
हा, मी मोठंच पाठ करतो, छोटं करतच नाही.
क्या बात आहे, मस्त.
रात्रभर हाच पाडा पाठ केलाय मी आणि तुम्ही तोच विचारला.
अरे वा, लकी लकी, मस्त मस्त.
हा ऐका, 21 एके 21, 21 जुने अह, 21 त्रिक अह, 21 चौक अह, 21 पाचा अह, 21 सक अह, 21 साता अह, 21 आठा ए, 21 नवा ए, 21 आहे तुझ्या आईचा घो.
बरं चल म्हणून दाखव. हा,
ऐ!
I, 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 O by, I, I, I,
काय हे काय होता?
ते चाल लक्षात राहिले, आकडे नाही राहिले.
माकडा कुठे?
आकडा बाप लावतो ना.
हा.
आया
काय बोलतोय हा मुलगा?
काय वातावरण समाजामध्ये असं झालेलं आहे. काय नाही काय हरकत, तुम्ही विचारा.
काय काय विचारा विचारा, हेच इकडे ये, पटकन उत्तर सांग.
आज भाऊ कुठेतरी लावून द्या नंतर मला.
हं?
भाऊ कुठेतरी नंतर लावून द्या, नोकरी जाणार आहे आज.
काय चाललंय तुमचं? ही शिफारस कसली करताय?
नाही तुम्ही विचारा ना आता काय करणार.
ए, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. 21 भागिले 7 किती?
21 भागिले किती?
पटकन लवकर सांग.
हा, मोर मोर
<laughs>
एकदम
काय? अरे मोर काय मोर, 21 भागिले 7 किती?
21 भागिले
हे काय रे, काय नालायका विचारतोयस?
नाही नाही, मी आठव, मला सवय तशी आठवायची असे.
किती?
तीन.
आ, तीन तीन.
शाबास, 21 भागिले 7 3. बाकी
बाकी मजेत बाई. तुम्ही बोला, तुम्ही कशा?
ऐ!
काय काय चाललंय तुमच्या वर्गात?
नाही, खेळीमेळीचं वातावरण.
गप्पा बसा तुम्ही.
खेळी खेळे बाई गेल्यावर भेटतो मला इतकं मार.
खेळीमेळीचं वातावरण.
<laughs> विचारा बाई, विचारा बाई. ओ बाई, ओ बापरे, विचारा बाई, विचारा.
तुम्ही थांबा जरा, नंतर बघते तुम्हाला.
मी सांगतो बाई. हा
ए, मला नीट काय लाज वाटत नाही का रे तुला? हा, बिचारे तुझे गोर गरीब आई वडील असतील, एवढ्या मोठ्या मोठ्या फिया भरून तुम्हाला शाळेत पाठवतात आणि
मॅडम, आता आम्ही गरीब राहिलेलो नाही, आम्ही आता श्रीमंत झालो आहोत. आमच्याकडे दोन बैल आहेत, एक काळा एक पांढरा.
अरे वा, क्या बात आहे.
मग
ए मला सांग, तुम्ही त्यांना असं बांधून वगैरे कुठे ठेवता?
कुणाला, काळ्याला की पांढऱ्याला?
पांढऱ्याला
पांढऱ्याला गोठ्यात बांधतो.
आणि काळ्याला?
<laughs> गोठ्यातच.
त्यांना असं पाणी प्यायला वगैरे कुठे घेऊन जाता?
कुणाला, काळ्याला की पांढऱ्याला?
काळ्याला.
काळ्याला नदीवर.
आणि पांढऱ्याला?
त्याची लय नाटकं बाई, सोमवार मग नदीवरच.
हा, त्यांना खायला काय देता?
कुणाला, काळ्याला की पांढऱ्याला?
पांढऱ्याला.
त्याला गवत.
आणि काळ्याला?
काय?
गवतच.
काय काय नाटकं लावले रे? हा, तेच तेच सांगतोयस.
कशाला विचारतो मग पांढरा का काळा, पांढरा काळा रे?
नाही तर काय?
हा.
अहो बाई, काळा माझा प्रिय बैल आहे.
आणि पांढरा?
हा.
तो पण प्रियच आहे.
हा.
उलट्या हाताची देईन ना एक.
पण मला ना तो काळा बैल जास्त आवडत नाही.
का?
तो रोज 5 लिटर दूध देतच नाही.
आणि पांढरा?
बैल आहे, दूध कसा देईल? काय बाई.
तुला कानाखाली वाजवी ना, जास्ती आगाऊपणा नकोय मला, मूर्ख. पुढचा प्रश्न. मुहावरा म्हणजे काय माहिती?
माहिती आहे. आमची मधली सुट्टी झाली ना, आम्ही डबा उघडला की सरांचा मुहावरा होतो. ए दे की काय आणलंय, दे इकडं भाकर, काय दे इकडे.
ए?
अरे काय रे बावळट माणसा, मुहावरा नाही, मुहावरा. मुहावरा येत नाही त्याला.
मुहावरा म्हणजे तुम्हाला वाक्यात उपयोग शिकवलेत ना मी, अर्थाचे असे अर्थ काढून वाक्यात उपयोग वगैरे असा.
हा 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 हा
हा, तर आता मी
म्हण म्हण म्हण.
हा हा हा.
हा?
म्हण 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 हा.
<laughs> नाही नाही, आता कुठं, आता संपलं सगळं.
आता घेताय शिकवायला? मी आता एक हिंदी मुहावरा विचारणार आहे, त्याचं समानार्थी सांगायचं हिंदीतच.
हिंदी में कुछ भी विचारो, हाँ, सगळा आता है मेरे को.
हा, क्या बात.
विचारू?
वो बारिश गिरी थी ना जब भी, तो इतना पानी तुम्बिया था.
हाँ,
हा?
तो मेरी आजी थी ना आजी, वो वाह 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 के गई थी.
काय गई थी?
इतने पानी में वाह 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 के गई.
वाह.
फिर वो ना नारियल का पेड़ था ना, उस पे चढ़ी और फिर गई.
अरे देवा, देव आजीच्या आत्म्याला शांती.
आओ आधी आत्मा कुठं, ती खाली उतरून घरी गेली.
अच्छा, बरं बरं, कळलं आजीचं आता.
कुछ भी विचारो हा.
हा, आता मुहावरा असा आहे, धोबी का कुत्ता न घर का न घाट का.
याचा समानार्थी सांगायचे.
सोपं आहे ना?
हा हा, विचार आलं, लक्षात आला.
सोपं आहे ना?
हा.
धोबी का कुत्ता न घर का न घाट का.
सानिया का बच्चा ना भारत का ना पाकिस्तान का. आईला ठेवलंच नाही काय समान म्हणजे विषयच नाही.
विशेष विशेष नको ना, इंटरनॅशनल इश्यूला हात घालू नको ना. हा, इकडे आपलंच आपल्याला सुधरत नाही, तिकडे कुठे चालला तू? हा बाई, विचारते प्रश्नाचं उत्तर दे. हा, नंतर तुला चॉकलेट देईल मी. हा, त्याचं लिक्विड करून देईल चॉकलेटचं.
ओ,
<laughs> चल ऐक. विचारा बाई, विचारा.
काय चालवलं होतं तुम्ही? काय चालवलाय
नाही नाही, त्यांना थोडस कसं असं ते आज सगळं हुकूनच राहिलं माझं.
तुम्ही? राहू द्या. पुढचा प्रश्न.
हा.
महाराष्ट्रातलं थंड हवेचं ठिकाण कुठलं?
माझं घर.
काय?
माझ्या बापाने एसी घेतलाय ना.
अरे ए बावळट, बापान काय एसी लावलाय?
थंड.
तसं नाही, नैसर्गिक थंड, नॅचरली.
हा, असं एसी बीसी न लावता असं थंडगार.
नॅचरली. अच्छा, महाबळेश्वर हे महाराष्ट्रातले थंड हवेचे ठिकाण आहे.
हा. वा वा, क्या बात है, क्या बात है.
शाबास. नशीब आल्यापासून हे उत्तर धड दिलंय.
हा.
चल, आता मला महाबळेश्वरची वैशिष्ट्य सांग, चल.
वैशिष्ट्य?
हा.
हा, महाबळेश्वरला रोज लोक चहा पितात.
का?
कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे ना.
हं?
महाबळेश्वरला रोज लोक पंखा लावत नाही.
का?
अरे, ते थंड हवेचं ठिकाण आहे ना. महाबळेश्वरला रोज लोक शेकोटी घेतात.
का?
थंड हवेचं ठिकाण आहे.
अरे, काय बावळट आहेस का रे मूर्ख? ही महाबळेश्वरची वैशिष्ट्य आहेत.
ते बाळा, ते थंड हवेचं ठिकाण आहे समजले मॅडमला. तुला काही विशेष माहिती असेल तर सांग.
मूर्ख.
विशेष?
हा.
ऐकायचंच आहे.
मग त्याच्यासाठी शाळा भरवली.
काय?
सांग.
चल, सांग पटकन.
महाबळेश्वर
हा.
हे महाराष्ट्राचे उगमस्थान आहे.
क्या बात है. नवीनच शोध लावला हा? क्या बात है. कस काय रे बेटा?
कारण महाराष्ट्रात कुणाचं बी लग्न हो, 99% लोक हनीमूनला तिथंच जातात. का माहितीये का? कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे. बाई.
काय?
तुम्ही कुठे गेला होतात हनीमूनला?
महाबळेश्वर.
हो बाई.
अरे, काय चाललंय बावळट?
तुम्ही कुठे होता? उत्तर देता आपलं काही विचारता प्रश्न लागत मरेल ते एक.
सर, तुम्ही कुठे गेला होतात?
कुठे गेलो होतो का आपण?
आ!
आपलं अरे नाही नाही, तुम्हाला नाही, बायको तिथं.
कोणाला विचारताय? अहो, तुम्हाला काय लाज वाट इकडे या, इकडे या तुम्ही आधी.
अरे
तुम्हाला मी नंतर बघणार आहे, तुम्ही थांबा.
आज सगळं हुकूनच राहिलं यार माझं.
तुम्ही ना, तू आता बघ, तू ना मी नाही नापास केलं ना तर बघ आता. पुढचा प्रश्न खूप सिरियस आहे.
हा.
मला व्यवस्थित उत्तर हवंय.
हा.
हा, मला सांग, महाराष्ट्राला संतांची भूमी असं म्हटलं जातं, बरोबर?
हो. बाई, खरंय खरंय.
तुकाराम महाराज हे खूप मोठे संत होऊन गेले.
हो बाई.
मग आता तू मला तुकाराम महाराजांविषयी पाच नको, तीन, तीनच ओळी सांग.
तीनच ना?
तीनच, तीनच, बास, तेवढ्या बास.
बस, ऐका बाई, हात जोडा, हात जोडा.
हा. हा, वा.
तुकाराम महाराज हे संत होते. एक, संत तुकाराम हे त्यांचे नाव होते. दोन, म्हणून लोक त्यांना संत तुकाराम म्हणत.
काय काय हे मूर्ख मुलगा नुसता. हे काय सांगितलंस तू? ही तीन वाक्य आहेत? एकच वाक्य आहे ना?
ते पण एकच होते ना.
मी आता आगाऊपणा करू नकोस हा. इकडे ये. बाप रे बाप, काय तुम्ही काय हसता इकडे, दात दाखवताय?
<laughs> नाही, मी अभ्यास घेतला होता त्यांचा, पण थंडीमुळे काय झालं मॅडम, इकडे खूप थंडी पडते, तर बरेचदा अभ्यास गोठतो पण.
हा. तुम्ही थांबा, मी तुमच्याशी नंतर बोलणार आहे. ए, नीट उभा राहा इकडे. आता मी काही म्हणी सांगणार आहे, ते पूर्ण करायचे आहेत. गाजराची पुंगी.
वाजली तर वाजली, नाही तर हलवा बनवून खाल्ली.
हातच्या कंकणाला.
कंगना राणावत कशाला?
आय.
सांगणार ना?
बाई, तुम्ही कंगना राणावतचा आवाज काढता, मला माहिती आहे. एकदा होऊन जाऊ द्या आवाज, टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार हा.
सबसे पहले तो आप सबका मैं शुक्रिया अदा करना चाहती हूँ कि आप लोगों ने हमको यहाँ बुलाया है, क्योंकि कैसे है कि सासवड़ में हम जब भी कभी आते हैं, हमारा निलेश जो है वो सासवड़ से है और हमें जितना आपको उस पर गर्व है उतना हमको भी उस पर गर्व है. सच्ची में एक बार जोरदार तालियां हमारे बच्चे के लिए होनी चाहिए. सच्ची में उसने, सासवड़ ने तो अपना नाम पूरे भारत में रोशन किया ही है स्वच्छ गांव करके, और नीलेश ने भी पूरी दुनिया में अपना नाम रोशन किया, तो उसके लिए तो बड़ी तालियां होनी चाहिए. और मैं सर का बहुत बहुत धन्यवाद करना चाहती हूँ कि हमको यहाँ पे बुलाया, इतनी इज्जत दी, इतना प्रेम दिया. बार बार बुलाते रहिए, हम आते रहेंगे. धन्यवाद.
वा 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 वा.
क्या बात आहे बाई.
झालं?
तुम्ही विनाकारण नोकरी करता बाई.
ओ.
असं विचारू ना.
झालं?
हा.
आता निळू फुलेचा.
हा.
कानाखाली मारीन मूर्ख. इकडे ये. पुढची म्हण, घरोघरी.
व्हॉट्सअपवर पोरी आहे, खरंच आहे, खोटं नाही.
हा. हा.
काय सर?
हो रे.
आपटे मॅडमचा व्हॉट्सअप त्यांच्या.
हा.
गप्प बस हं, गप्प बस. अभ्यासाव्यतिरिक्त काही बोलायचं नाही.
नाही बाई, नाही.
आता ह्या प्रश्नाचं उत्तर जर तू नीट दिलं नाहीस तर तुला मी नापास करणार आहे.
अहो.
नीट विचार करून उत्तर दे. समुद्राच्या मध्यभागी एक लिंबाचं झाड आहे.
मध्यभागी.
काय झालं?
नाही नाही.
हा, समुद्राच्या मध्यभागी एक लिंबाचं झाड आहे.
असं. हा, मग लिंब तोडा, सरबत करा आणि प्या, त्याला काय?
हा.
मला आता चिडवू नकोस, मी सांगते तुला.
अरे.
जे विचारले त्याचं शांतपणे उत्तर दे फक्त.
समुद्राच्या, हा.
समुद्राच्या मध्यभागी एक लिंबाचं झाड आहे, त्या झाडावरून तू लिंबू तोडून कसं आणशील?
सोपं आहे बाई.
हा.
असं चालत जायचं समुद्रावरून. ए पापलेट, चल तिकडं. ए सुरमई, चल.
अरे, लिंबाचं झाड टक. हा घ्या लिंब.
क्या बात आहे, मस्त. ते आल्यापासूनच मला माहिती होतं, तुझे डोळे जितके निरागस आहेस ना, तू पण तितकाच निरागस आहेस.
Thank you बाई, thank you.
खूप छान, मस्त मस्त. तुझा बाप गेला होता का समुद्राच्या लाटांवरनं चालत कधी?
मग तुमच्या बापान तरी समुद्राच्या मध्यभागी लिंबाचं झाड लावलं होतं का?
ए, असं नाही.
हे, मला नाही शिकायचं, मला नाही
बापरे.
ए इकडे ए
शाळेत यायचं, जाऊ तिकडे. चल, मी नाही शिकणार, जाऊ दे.
बाप रे बाप, होय, काय काय मुलांचं.
ये इकडे. किती तयारी करून घेतली मी या.
तुम्ही थांबा जरा, किती तयारीवाले. मी आता एक काम करेन, मला ना तुमच्यावरच डाऊट यायला लागलाय. तुम्ही आता माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या.
हा मी?
हा हा, तुम्ही द्या.
अरे देवा.
तुम्ही मला सांगा, हु वॉज चंद्रगुप्त मौर्य?
हा, अरे बापरे.
हा,
नाही.
सांगा चला, who was Chandragupta Maurya?
हा, Chandragupta Maurya was younger brother of Ganpati Bappa Morya.
ओ ओ थांबा सर.